छत्तीसगढ मधील जंगलामध्ये वास्तव्य करणारी ही रामनामी जमात आहे. जंगलात राहणारे हे लोक जवळपास संपूर्ण शरीरावर श्रीरामांचे नाव गोंदवून घेतात, तेही कायमचे. बाबरने राम मंदिर तोडले तेव्हा या समाजाच्या पूर्वजांनी राम मंदिर आमच्याकडून हिसकावले, पण तुम्ही आमचे राम कसे हिसकावून घ्याल? तेव्हा त्यांचे पूर्वज म्हणाले होते की रामाला आमच्यापासून दूर कसे करताच तेच पाहतो. त्यानंतर या जमातीने पूर्ण शरीरावर रामाचं नाव गोंदवायला सुरुवात केली आणि अशा प्रकारे संपूर्ण शरीरावर रामाचे नाव गोंदवण्याची परंपरा या जमातीत सुरू झाली. आजपर्यंत ही जमात इतर कोणत्याही मानवनिर्मित तथाकथित धर्मात धर्मांतरित झाली नाही. हे लोक धर्मांध आहेत. आता या जमातीचे लोक मंदिरातही जातात. आता परिस्थिती बदलली आहे, पण राम नाव लिहिण्याची परंपरा आजतागायत बदललेली नाही.